कामाबाचे केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी, सातव्या क्रमांकाचे मानकरी. तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम विहापूर या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर यांचा या ठिकाणी घरचा साज पाहिला. बजरंगी आणि रायफल ते आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले.
हो, त्यानं काय टाकली काय कळना मलाच. अय डीजे वाले, अय डीजे वाले, आम्ही काय तुम्हाला येडं म्हणून सांगतोय, जरा पाच मिनिटं थांबा की जरा. आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी विकास बोडरे बापूसेठ माने घरणिकी या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, डावीला पाहिला कृष्णात पलवान ओझरडेकरांचा जमशन आणि त्यांच्या जोडला पाहिला दादोजी जगताप लोदोडेकरांचा बादल. सुंदर अशी गाडी पाहिली जामसण आणि बादलची गाडी ते आजच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मामाबाचे केसरी भव्य देव मैदानातील सहाव्या पाचव्या क्रमांकाचे मानकरी पाचवा क्रमांक पटकवला. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी जय श्रीराम प्रसन्न स्वर्गीय किशोर अनंत पाटील विराज प्रवीण सेठ पाटील बोनोली मुंबई या गाडीचा पाचवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला गायत्रीराजी होळकर होळकरवाडी पुणे आणि विक्रम पवार भाटोडेकरांचा आदत किंग सर्जा आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी उजवीला पाहिला श्रीनाथ डेरी बामा गराडे अमोल शेठ कवठे दोपेवाडीकरांचा या ठिकाणी तेजा पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली सर्जा आणि तेजाची गाडी ती आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले.
मामाबाचे केसरी भव्य देव मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी चौथ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक एक वरून धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न सौभाग्यवती उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे डबल महाराष्ट्र केसरी हिंद केसरी नंद्या ग्रुप कंदूर एकनाथ दादा पाटील कंदूर या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला सौ उर्मिला माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे डबल हिंद केसरी महाराष्ट्र केसरी नंदा ग्रुप कंदूर ही एकनाथ पाटील कंदूर यांचा या ठिकाणी आदत किंग राजा पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी डावीला पाहिला आरोही पंकज गाडगेर शिरसवडी शिरसवडीकरांची रायफल. सुंदर अशी गाडी पाहिली राजा आणि रायफलची गाडी. सुंदर अशी गाडी पाहिली अप्पाड्यावर कारुंडेकरांनी ती आजच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मामाबाचे केसरी मैदानातील तीन नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी श्री भद्रेश्वर प्रसन्न नगराध्यक्ष सचिन पवार माळशिरस हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा तिसरा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली नगराध्यक्ष सचिन अप्पा माळशिरस यांचा या ठिकाणी साई पाहिला आणि त्यांच्या जोडला पाहिला आमले सेठ पोस्टे बदलापूर साहेब कचरे कचरेवाडी यांचा या ठिकाणी साठ नव्वद सोन्या पाहिला. सुंदर अशी गाडी पाहिली, साय आणि सोन्याची गाडी, ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले.
आजच्या मामा बाचे केसरी भव्य देव मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचा मान पटकवला. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी आई एकवरा प्रसन्न राजेंद्र गाडे भोपर्डी, भरत चव्हाण धारनाथ नगर कुमटे, जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे, विनायक दादा देशमुख लेंगरे या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला जितेंद्र शेठ देशमुख लेंगरे, विनायक दादा शेठ देशमुख लेंगरे आणि सरकार ग्रुप लेंगरे यांचा या ठिकाणी आदत किंग देवाभाई पाहिला आणि त्यांच्या तुला डावीला पाहिला राजेंद्र गाडवे बोपर्डे, भरत चव्हाण कुमटे यांचा या ठिकाणी लाडू. सुंदर अशी गाडी पाहिली, देवानी लाडूची गाडी. सुंदर अशी गाडी पडली छोटू डावरणे, ती आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले.
आणि कैलासवासी हिंद केसरी रॉयल एक्सप्रेस जेव्हा याचे स्मरणार्थ आयोजित केलं पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य दिव्य मामा बाचे केसरी एक आदत एक बैल मैदान आणि आजच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. ज्या वासरानं कमी कालावधीमध्ये अखंड महाराष्ट्र गाजवला, सोन्या पन्नास पन्नास केसरीचा प्रथम क्रमांकाचा मान पटकवला आणि आजच्या मैदानामध्ये मामा बाचे केसरीचा प्रथम क्रमांकाचा मान पटकवला. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाच वरून धावली गाडी साहिल प्रतिष्ठान द्वारली हरण्या सहाशे बावीस वाडे पेडगाव या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला साहिल प्रतिष्ठान डोरले, हेमंत शेठ फुलोरे, बंडनाना वाडेकर आणि सोमनाथ जगदळे पेडगावकर यांचा या ठिकाणी सहाशे बावीस हरण्या पाहिला आणि त्याच्या तुला डावीला पाहिला वरद जिंजर कंपनी विसापूर.
बक्षिसाची.